विद्यार्थ्यांनी अनुभवला खाकीचा दरारा आणि शिस्त. जायखेडा पोलीस ठाण्यात रंगला रेझींग डे सप्ताह. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. MaharashtraPolice दलाच्या रेझींग डे सप्ताहानिमित्त निताणे येथील श्रीमती आर एम देसले इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जायखेडा पोलीस स्टेशनला भेट दिली. खाकी वर्दीची शिस्त आणि पोलिसांचे कार्य जवळून अनुभवण्यासाठी आयोजित केलेल्या या क्षेत्रभेटीचा खास रिपोर्ट. दिनांक सहा जानेवारी रोजी शाळेचे इयत्ता तिसरी ते नववीचे विद्यार्थी जायखेडा पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस कॉन्स्टेबल सागर शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना आत्मसंरक्षण कसे करावे याचे महत्त्वपूर्ण धडे दिले. आणीबाणीच्या प्रसंगात स्वतःचा बचाव कसा करावा, तसेच रायफल कशी चालवली जाते आणि शस्त्रांची सुरक्षितता कशी राखली जाते याचे प्रात्यक्षिकही त्यांनी दाखवले. त्यानंतर जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी सध्याच्या काळातील वाढते सायबर गुन्हे आणि परिसरातील दुर्दैवी घटनांपासून विद्यार्थ्यांनी स्वतःला कसे सुरक्षित ठेवावे याचे सखोल मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस हवालदार मोरे, पोलीस शिपाई नाईक पाडवी आणि महिला पोलीस शिपाई वळवी यांनी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील विविध विभागांची माहिती दिली.
म्हणजे तुम्ही जर एखादा तुम्ही जर प्रॉपर स्टडी केलेला असेल कधी तुम्हाला भविष्यात त्रास होणार जा.
लॉकअप, वायरलेस रूम आणि दैनंदिन कामकाजाची पद्धत विद्यार्थ्यांनी कुतूहलाने जाणून घेतली.
आलं का लक्षात? या गोष्टीचा काळजी
या उपक्रमाप्रसंगी शाळेचे संस्थापक तथा अध्यक्ष डी एम देसले सर उपस्थित होते. तसेच शिक्षक दीपक भामरे, मोरानकर सर, योगेश खेडकर, चंद्रशेखर इंगडे, विनिता आहिरे, सरला रणदिवे, पूजा साळुंके, नैना जगताप आणि शिक्षकोत्तर कर्मचारी अशोक ख्याळीज, तुषार पगारे, निलेश भामरे यांनी या भेटीचे नियोजन केले. पोलीस आणि जनता यांच्यामधील समन्वय वाढवण्यासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे, निताणे.
आताच मागे मालेगाव तालुक्यात घटना घडली होती, बरोबर का? विशेषतः मुलींसाठी दादांनी आता सूचना दिली, जर तुमच्या मनात काही डिप्रेशन वगैरे असेल, कोणी काही त्रास देत असेल तर ते स्वतःच्या मनात ठेवू नका, बरोबर? ते तुमच्या पालकांना सांगा किंवा आमच्यापर्यंत पोहोचवा, बरोबर? मग आम्ही त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू, बरोबर? आणि मग त्याच्यातून तुम्हाला बाहेर कसं निघता येईल याच्यासाठी आपले पोलीस दादा कर्मचारी आहेतच, आलं का लक्षात? आणि केव्हाही बाहेर निघताना, कुठेही जाताना एकटं गेलात तर काही प्रॉब्लेम नाही, पण कमीत कमी तुम्हाला SelfDefense यायला पाहिजे, समजलं का? यासाठी कराटे वगैरे आहेत, ते तुम्ही लावा, हा, त्याचं प्रशिक्षण घ्या. आणि आपल्या स्कूलमध्ये येतात सोनवणे सर येतात ना, प्रत्येक फ्रायडेला येतात ना, हा, मग हे सेल्फ डिफेन्ससाठी तुम्हाला कामात येणार आहे. आणि तुम्हाला आलं का लक्षात, जसं गुन्हे वगैरे होतात, बरोबर का, हे गुन्ह्यांना रोखण्यासाठी आपलं पोलीस दल काम करत असतं, आलं का लक्षात? म्हणजे हे जे क्राईम वगैरे होतात, आता बघा सध्या फ्रॉड चालू आहे, म्हणजे सायबर क्राईम पण.